श्री गणेशा गणेश मंडळ, खांडगाव रोड. अत्यंत जुनं गणेश मंडळ आहे हे. खूप आता सुंदर अशी देखणी गणेशाची मूर्ती आहे. सर्व यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना विनंती आहे की ज्याला कुणाला आपल्याला दर्शनाला वेळ नाही, अशा लोकांसाठी आपण घरी बसल्या बसल्या आपल्या यूट्यूब चॅनल Satya Latur sच्या माध्यमातून गणेशाचे, श्री गणेशाचे दर्शन देत असतो. खूपच सुंदर अशी सजावट केलेली आहे इकडं आणि अगदी खांडगाव रोडच्या दर्शनी भागातला हे गणेश मंडळ आहे. या ठिकाणी लहान मुले आणि बरेचसे गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. Satya Latur YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा एकदा विनंती, आपल्याला लातूर शहरातील प्रतिष्ठित गणपतीचे दर्शन आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा विनंती, आमच्या चॅनलला कृपया सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बोला मला का म्हणला ते चालू होतं. सुशीलादेवी कॉलेजच्या बाजूला असलेला हा जय बजरंग गणेश मंडळ, खांडगाव रोडच्या जुन्या भागातला हा गणेश मंडळ आहे आणि या ठिकाणी बरेच गणेश मंडळ आहेत, त्यापैकी हे पण खूप प्रतिष्ठित गणेश मंडळ आहे. या ठिकाणी गणेशाची स्थापना झालेली आहे, पाहू शकता. पाठीमागे गणेशाची मूर्ती, या ठिकाणी एक मूषक आहे, मूषकाच्या हातातही मोदकाचा प्रसाद आहे. या ठिकाणी मूषक हे गणपतीला प्रिय आहे आणि ते गणपतीचे वाहन आहे. पाठीमागे पाहू शकता, खूपच सुंदर असं हे गणेशाचे दर्शन या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊ शकता. या ठिकाणी बरेचसे मंडळी आहेत आणि खूप चांगली सुंदर अशी सजावट यांनी केलेली आहे. सजावटी खूप देखणी केलेली आहे. झुंबरं ज्याच्यामध्ये लाईटिंगचा पूर्ण व्यवस्था केलेली आहे. बाजूला निसर्गाचं स्वरूप म्हणून झाडाची सुद्धा लावण या ठिकाणी दिसत आहे. Satya Latur sच्या यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना पुन्हा एकदा विनंती, घरी बसून घेऊ शकता आता आपण लातूरमधील सर्वच प्रतिष्ठित गणेश मंडळाच्या श्रीच्या मूर्तीचे, गणेशाच्या मूर्तीचे दर्शन. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक आणि शेअर्स व्हावे. शेअर केले तर दुसऱ्यालाही घरी बसल्या बसल्या दर्शन घ्यायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची नम्रतेची विनंती आहे, आपल्या चॅनलला शेअर्स जास्त करा, लाईक सबस्क्राईब तर करालच आपण, अशी विनंती आहे, पण शेअर्स जास्त करा. परत एकदा या गणेशाचं सुंदर असं मूर्ती आपल्यासमोर दर्शनासाठी आहे. सर्वांना जय श्री गणेश. लातूर येथील दयानंद गेट परिसरातील लातूरचा महा गणपती. साहेब. खांडगाव रोडवरील वक्रतुंड गणेश मंडळ याच्या श्री गणेशाची प्रतिमा आपल्यासमोर आहे. पाठीमागे जय मल्हार म्हणजे महाराष्ट्राचे दैवत श्री खंडोबा आणि त्याबरोबरच त्याच अवतारात शिवाची मूर्ती गणेशाच्या पाठीमागे आहे, पाहू शकता. आणि शिवाच्या हातात एक तलवारी आहे, समशेर आहे आणि पुढे साक्षात गणपती बाप्पा विराजमान आहेत. सर्व यूट्यूबच्या दर्शकांना पुन्हा एकदा विनंती, Satya Latur s YouTube चॅनलवरून आपण सर्वांना घरी बसल्या बसल्या श्री गणेशाचे दर्शन देत असतो. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर्स जरूर करा, कारण तुमच्यामुळे दुसऱ्यालाही या श्री गणेशाच्या सर्वच मूर्त्यांचे दर्शन मिळणार आहे. आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा विनंती, आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर्स करायला विसरू नका. Satya Latur s Latur हे यूट्यूब चॅनल आहे. दयानंद गेट परिसरातील दुसरा एक गणपती आहे, तोही आपण पाहणार आहोत. Satya Latur s YouTube चॅनलच्या माध्यमातून घरी बसून या सर्वच लातूरमधील प्रतिष्ठित गणपतीचे दर्शन.
होतो रक्षिताच भोळ्या भक्तांचा, त्याची अंगारकी झोपाळी, मनीच्या यातना क्षणात सर्व जाळी. मिळे सिद्धी निबुद्धी इथेच हो त्याला, पाहूया सिद्धी विनायकाला, तिसरा गणपती हा सिद्धी.
भव्य अशी गणेशाची मूर्ती आहे. दयानंद गेट परिसरातील हा महागणपतीच्या नंतर हा एक दुसरा एक गणपती आहे, आपण पाहत आहोत. दयानंद गेट ओलांडून आपण पुढे खांडगाव रोडचा प्रवास करत आहोत. संभाजीनगरचा राजा गणपती हा आता पाहणार आहोत. सर्व यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना विनंती आहे की आपण घरी बसल्या बसल्या घेऊ शकतात, घरी बसल्या बसल्या घेऊ शकता आता लातूरमधील सर्वच गणपतीचे दर्शन सत्य लातूर एस यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. संभाजीनगरचा राजा या गणपतीचा देखावा आपल्या समोर आहे. विशाल अशी भव्य महाकाय मूर्ती गणपतीची आपल्या समोर आहे, पाहू शकता. अगदी जवळून घेण्याचा प्रयत्न करूया.
कॉम्पिटिशन रे.